मुंबईत लेखक मिलिंद ठीक यांचं कॉमेडी नाटक नमन करायची झाले घाई पण नमन करायला कोण नाही बाई याचा प्रथम प्रयोग पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गिरगावातील साहित्य संघ मंदिर नाट्यगृहात संपन्न झाला. हा प्रयोग हाऊसफुल होता. प्रमुख भूमिकेत अनंत ठीक आणि नवोदित कलाकार होते आणि एकदम सुंदर रीतीने नाटक सादर करण्यात आलं. नववर्षाच्या सुरुवातीलाच या नाटकाचा प्रथम प्रयोग सादर झाला आणि रसिक प्रेक्षकांनी उपस्थित राहून या नाटकाला दाद दिली. सुंदर कॉमेडी या नाटकात दर्शवण्यात आलेली आहे. कोकणात नमन नावाचा हा लोककला प्रकार आहे आणि हा नमन एक सार्वजनिक जे उपक्रम असतात, पूजा असतात, त्याच्या निमित्ताने सादर केलं जातं. लग्नसराईमध्ये हे नमन सादर केलं जातं आणि या नमनाचं खास वैशिष्ट्य म्हणजे देवीचा जोगा म्हणून हे नमन प्रसिद्ध आहे. आणि या कोकणातील जे सण आहे, उत्सव आहे आणि गावकी भावकी वाडी यांची जी मंडळ आहेत, ग्रामस्थ आहेत, यांच्याबद्दल झालेले विनोद, स्नेहभाव, रुसवे फुगवे आणि त्याच्यातून निर्माण झालेले हे ना नाटकाची कॉमेडी या ठिकाणी सादर करण्यात आलेली आहे. खूप सुंदर असा नाट्यप्रयोग सादर झाला. धन्यवाद.
आणि पात्र वाटतं मी तुम्ही लिहून घ्या. इथं ऐन मला म्हणाल हा पात्र माझा नव्हता आणि त्या पात्र माझा नव्हता.
बसता नीट बसा, जमीन बिमीन काय ढकलू नका.
अरे काय काळजी तुम्ही तुझी काय माहिती पिसका भरायला काय झालाय. खुर्ची आहे का?
हा, खुर्ची आता बघायला लागेल आहे की खुर्ची. हे नको बाबा, मी पाया पडतो, आम्ही एका बसता.
ए बाबा, ए.
अरे दिलेस तर काय सांगतो? अरे गाडी बदलतो मला सांगितलं पहिलं. अरे अचानक मध्ये बदलतो. अरे गा- मा- मावशीचा गेला तुझा मावशीचा नाटवतंय का तुम्हाला? होय बाबा. अरे मावशीचा गाणं तुम्ही ऐन येलेला बदललं. अरे मागचा कडवा पुढं, पुढचा कडवा मागं झाला आणि ती मावशी माझ्याकडे
अरे इथे नमन करतोस का नाच करतोस का?
गेला उद्या, हा गेला उद्या.
काय तुला काय झालं तुमच्या घराला?
गणरायाला पूजिला हो हो हो. देवांचा देव.
काय म्हणताय? आता आम्हाला घ्या चल ना, जेव्हा कार्यक्रमाची येईल तेव्हा घ्या दुसऱ्यांना.
हा तात्या बरोबर बोलतोय हा. जे आहे तेच काम करतील. आता म्हणा.
पेंद्या वाकडे सुदामा करून
मी सुदामा करणार आहे.
हा.
अरे याला सुदामा, याला वाकड्या करा.
एखादं नमन नाटक आवडलं की वाहवा करतो आणि एखादं नमन नाटक नाही आवडलं तर नावं सुद्धा ठेवतो मंडळी लोक. पण त्यामागची कलाकाराची मेहनत आपण कधी बघत नाही हो. रिहर्सलच्या वेळेला कलाकार किती कष्ट करतो, किती मेहनत घेतो, नेमकी हाच मुद्दा मी तुमच्यासमोर तुमच्यासमोर घेऊन आलो. मंडळी लोक, ही बसत नाही, ही सगळी कोकणी माणसं आहेत. हा, हे मंडळी, हे नमन तुमचं आहे, ह्यातले कलाकार तुमचे आहेत, ह्यातली मेहनत तुमची आहे, हे नाटक तुमचं आणि आमचं आहे. तर मंडळी लोक, सुरुवात करतोय. कोकणी माणसाचा रुबाब आणि कोकणी माणसाचा ठसका, कोकणी माणसाचा जीव की प्राण, अर्थात नमन नमन नमन. तर मंडळी, आता खरी होते नाटकाला सुरुवात. तर सुरू करतोय दोन अंकी मराठी नाटक नमन करायची झाल्या घाई पण करायला कोण नाही बाई.
अरे मेला, मी तुम्हाला रोज रोज काय सांगताय? अरे आजचा दिवस घ्या ना.
ए बाबा घ्या घ्या घ्या, समजून घ्या. ए बाबा, पण तू ही सगळी गाणी ऐकणं म्हणशील ना?
तात्याने येडं का खुलं? अहो, माझ्या सुंदर आणि चक्क देवाला दिलेल्या अ, गोड गाण्याची काय वाटायला पाहिजे हं?
अरे बाबा, गोड गाला तुझ्या. हा? मग कोण गाणं म्हणणार कोण?
असं? अरे काय तेवढे रोजच मला सांगते.
कलाकाराचा घाट घातलेला आहे. कलाकाराला पूर्ण होऊ दे, आमच्या कलाकाराला सुखबुद्धी लागू दे. किती काय मंडळी आले त्यांना सुख समृद्धी लागू दे, त्यांची इच्छा पूर्ण होऊ दे, आणि आमचा नमन सुपर डुपर हिट होऊ दे रे.
आणि माझ्या आवाजात चांगला सूर येऊ दे रे. आता इथं आल्यावर मला सुचला, सुद्धा माझा गाणं लिहिलाय नाही, तर मी आणि माझा शिष्य बसून लिहिलेलं आहे. जरा आजचा दिवस घ्यावं लिहून.
गाणं एकदम झॅक आहे. ऐका लवकर.
तात्याला किसनाला आता कोण येणार?
काय बोला?
अरे बाबाच्या आईचा घो बोला होता. काय करणार? हा? अख्ख्या वाडीत मला शिव्या घालणार होत्या.
अरे केला कसं त्यांना?
ए बाबा, यांना काय समजून नखरा करतो.
तात्या, या वेळेला मला डायलॉग पाहिजे, नुसता बाबड्या नको. काजळ नैनी कुंकू कपाळी, काजळ नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळी, आज राधाई मथुरेच्या बाजाराला चालली, आज राधाई मथुरेच्या बाजाराला चालली.
बाबांनो, नावाला काय लागू नका आणि ऐका, ह्यांना अजिबात कोणाला काय बोलायचं नाही, सांगून ठेवताय. हा बघा, हिना.
तारा, चंद्रा, मावशी यांना अजिबात तुम्ही काय बोलायचं नाही. ही नमानाची मेन पात्र आहे. बाकीचं कोण तोंड घेऊन घेतो तर मला फरक पडत नाही, पण ही पात्र गेली नाही पाहिजे. हा कशाला लागलं रे? कुठीला लावलं मी गेलो. हा
अरे ऐका, उद्या आपल्याला मथुरीच्या बाजारात जायचंय. हात माझा सोडाना घेतलंय मिठी टोक. काय केलं बोलाना हात माझा सोडाना घेतलंय मिठी टोक. आले आले मी तुमच्या संगतीला, आले आले मी बाजाराला, आले आले मी तुमच्या संगतीला, आले आले मी बाजाराला, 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 आले आले मी बाजाराला.
काय चाललाय का तुझा? बाकी म्हणू दे, मावशीचं काम तू एक नंबर करतोस रे.
हेच करतो मावशीचा काम. चार बॉटल होड का काम मेरा रोज का.
अरे गाणं नुसतं ताला गोळा तरी म्हण, पटीला गावला वाट्या हा मटकाने वाटत काय हा होते काय
पहिलीच वेळ आहे हो, जरा सांभाळून घ्या.
काय नीट बोल, चौका खालू बोल.
बसा बसा. वाटान वाटत आहे, वाटान वाटत आहे पाट्यावर, वाटान वाटत आहे, वाटान वाटत आहे पाट्यावर, वाटान वाटत आहे, वाटान वाटत आहे पाट्यावर.
हा
पाठी जरा वाईट पासाव घेता.
अरे पात्र घे, नमन संपत अगोदर उठ.
असा कसा संपल?
हा
दिवस रात्र झोपून एवढा पाठांतर केलाय, जागून जागून पाठांतर केलाय.
काय हा
तू तुला मेंढ्या कुत्रा हा कोण वळखीचा वाटतोय बा? कोण ग मावशी? हा हा मेला हा कोकमा चोर. हो, आमच्या कौलावरचा कोकमा नाही का चोरला? मेंढ्या माझी बहीण कोकमा दे.
अरे आता कुठून देव पोटात गेली. अरे इथं वाटेत पडलेला भेटला तर उचलून आणला मी. अरे हा पिवला भलता माझा आहे. अरे बाबा तुझ्या खोपीतला नाही का? अरे माझा हाय, आयुष नावा सांगीन.
ए गावलं हा
सांग मावशीला सांग, बायकोला सांग. बायकोला नको.
काय झालाय का तुम्हाला? अरे अरे नमाज हाडला बाजूला, ही फाटी काय खोपटी खोपटी भरता बाय. हा त्याच्या नमाजचा करून मोकळा सांगून ठेवता आता तुम्हाला मी.
मी बोलतो आता ना मावशी. मावशे आपल्यानो ह्यांना काय दोन रुपयाचा बिलेट दिलं नाही तुम्ही
काय काय काय?
बलूनवाला, तुमच्या बलूनवाला. मावशी म्हणजे
चला चला, आता एक करा, गाणं घ्या, गाणं घ्या, तुमचं गाणं घ्या, चला.
वाजवा.
ए बाबा, ए ए कशाला? अरे कोणीच्या भाते काय असायचं? हा गाणं म्हण, गाणं काय झाला का तुला?
अरे मीच तो, मीच तो कंस मलाच म्हणतात.
अरे कसा आहेस तू?
ए, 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 बाबांनो, कितीला लावलं? अरे तुम्ही खरं तुम्ही नातं मामा माझ्या असेल ना इथं वैरी आहे. मंडळीनो, कसा वाटला आमचा नमन?